तर नमस्कार मंडळी, मागच्या गेल्या बऱ्याच दिवसांपासून मी एक पुस्तक वाचतोय. साधारण 7-8 दिवस झाले असतील. म्हणजे हे फारच लवकर संपलं असतं पुस्तक, <clears throat> पण मला आहे ना वेळ मिळत नाही आहे ऑफिसचं काम करून वगैरे, त्यामुळे जसा वेळ मिळेल तसं मी हे पुस्तक वाचतोय. फार छान पुस्तक आहे. या पुस्तकाचं नाव आहे बघा चिगुर, मनोज कुलकर्णी सरांचं. हे तुम्हाला दाखवतो. नुकतंच प्रकाशित झालं आहे, अवघे काही महिने झालेत. भरपूर लोकं वाचतायत, सोशल मीडियावरती कमेंट देत आहेत. आणि हे जे मनोज कुलकर्णी लेखक आहेत ते माझे चांगले मित्र आहेत, व्यक्तिशः परिचय त्यांचा आणि माझा. तर या पुस्तकाची खास विशेषता अशी आहे की एका बाल मन जे आहे, लहान मुलाचं जे मन असतं ते मन कसं असतं, त्याच्या मनामध्ये कुठले कुठले विचार येतात, कुठले प्रश्न पडतात, त्याची जडणघडण कशी होते, किंवा मग एखाद्या विचारसरणीचा म्हणा किंवा मग काही विचारांचा म्हणा जो पगडा आहे तो त्याच्या मनावरती कसा होत जातो, ते जे आहे ते या पुस्तकामध्ये चांगल्या प्रकारे जे आहे ते दाखवण्यात आले. हे पुस्तक वाचत असताना मला एक पुन्हा पुन्हा प्रश्न असा पडतोय की 35शी पार केलेला, 40शी पार केलेला एखादा लेखक आहे, तो 15 वर्षाच्या मुलाचं जे मन आहे ते लेखणीच्या माध्यमातून कसं म्हणजे लिहित असेल. आणि हे जे मनोज कुलकर्णी सरांना ना ते खूप चांगल्या प्रकारे जमलं आहे. त्या जे भावविश्व असतं लहान मुलाचं ते चांगल्या पद्धतीने त्यांनी ते लिहिले आहे. खरं म्हणजे माझी अर्धी कादंबरी जी आहे ती वाचून झाली आहे. जवळपास 200 पानं आहेत, तर माझ्या 102 व पान चालू आहे. पण पुस्तक असं एकदम फ्लोने चालत राहत आहे. मुलं मोठे होत जात आहेत, मुलांच्या समोर डोळ्यासमोर वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत, वेगवेगळे प्रसंग येत आहेत, त्यातनं त्यांची जडणघडण होत जाते. खरं म्हणजे हे जे पुस्तक आहे ते भूकंपाच्या संदर्भात आहे, पण अजून भूकंपाचे संदर्भ या पुस्तकामध्ये यायचे बाकी आहेत. भूकंप झाल्यानंतर त्या मुलांच्या मनामध्ये नेमकं काय चालतंय, ते कसे हे म्हणजे त्या परिस्थितीला कसं तोंड देतील वगैरे, ते कदाचित या पुस्तकामध्ये समोर असावं. प्रस्तावनेमध्ये आणि लेखकाच्या मनोगतामध्ये तसं मेन्शन आहे. तर बघूया, अजून तरी भूकंपाचा संदर्भ आला नाही, पण मुलांची जडणघडण जी आहे ती कशी होते, मुलं कसे आपल्या मैत्रीचा जो ओलावा आहे तो कायम ठेवतायत, कसे पुढे पुढे मोठे होत आहेत, शाळेत जात आहेत, गावामध्ये फिरतायत, उंडारतायत, खेळतायत, ते आतापर्यंत आलं या पुस्तकामध्ये. सविस्तर व्हिडिओ लवकरच टाकेन. तुम्ही जर हे पुस्तक ऑर्डर केलं नसेल तर नक्की ऑर्डर करा, वाचा. छान पुस्तक आहे, डोक्याला रिफ्रेशमेंट आहे, ताण नाही, टेन्शन नाही, तणाव नाही. काय काय पुस्तकं फार किचकट असतात, पात्रांची नावं लक्षात ठेवायला अवघड जातं, मग माणूस मध्येच ते पुस्तक सोडून देतो वाचायला, किंवा मग फारच असे किचकट आडेवेडे वाकडे तिकडे असे रस्ते असतात, पुस्तक समजायला जवळपास अर्धं पुस्तक वाचलं तरी कोणाला ते पुस्तक समजत नाही. पण असं काही नाही आहे पुस्तकं. हे पुस्तक अगदी साधं, सरळ, सोपं आहे.
मस्तपैकी छान तुम्ही त्याच्यात रमून जाता. विशेषतः ग्रामीण भागातले असाल तर तुम्हाला असं वाटतं की यार हा तर नायक मीच आहे. त्यामुळं पुस्तक ऑर्डर केलं नसेल तर ऑर्डर करा, ॲमेझॉनवरती आहे, सकाळ प्रकाशनचं जे आहे वेबसाईट त्याच्यावरती पण अवेलेबल आहे. आणि वाचा, छान पुस्तक आहे. आणि पुस्तक पूर्ण वाचून झाल्यानंतर नवीन जो आहे मोठा रिव्ह्यू आहे पुस्तकाचा किंवा पुस्तकासंदर्भात काय वाटतंय, काय वाईट बाजू आहेत, काय चांगल्या बाजू आहेत, ते सगळं सांगेन. चलो बाय, वाचतंय पुस्तक.